आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
गोसावी प्रिमियर लीगमध्ये मुंजवाडचा कामेश गोसावी ठरला उत्कृष्ट गोलंदाज. नाशिक येथे झालेल्या गोसावी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत मुंजवाड, तालुका बागलाण येथील कामेश गोसावी यांनी उत्कृष्ट गोलंदाजीचे प्रथम पारितोषिक पटकावले. या कामगिरीसाठी सटाणा नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ हर्षदा राहुल पाटील, नगरसेवक राहुल पाटील तसेच बागलाण तालुक्याचे लाडके विद्यमान आमदार दिलीप बोरसे, आमदार सुधीर तांबे यांच्या हस्ते कामेश गोसावी यांचा सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित बागलाण तालुका गोसावी संघाचे अध्यक्ष सतीश भारती, कसमादे विश्वस्त धर्मराज गोसावी, शरद बवा, भास्कर भारती, डॉक्टर एन टी गोसावी, चिंतामण भारती, कन्हैया गोसावी, भरत गोसावी, पंडित गोसावी, प्यारेलाल गोसावी, सुनील गोसावी, विष्णू गोसावी, प्रवीण गोसावी, अभिजित गोसावी, दादा भारती, संजय भारती, लखन गोसावी, केशव बापू, यशवंत कापडणीस, हरिभाऊ रौंदळ, महारू अहिरे, अविनाश सांगळे, सुनील अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक बापू बागुल, खमताणे.